मुंबई आणि उपनगरांना मुसळधार पावसानं झोडपलं. किंग सर्कल, हिंदमाता, KEM हॉस्पिटलमध्ये पाणी. मध्य आणि हार्बर रेल्वेची वाहतूक सुद्धा विस्कळीत. थोड्याच वेळात हाय टाईड. मुंबईतील मुसळधार पावसामुळे मध्य आणि हार्बर मार्गांवरील लोकल वाहतूक ठप्प. रेल्वे स्थानकांवर पाणी साचल्यामुळे लोकल सेवा विस्कळीत. पश्चिम रेल्वे मार्गावर मात्र पावसाचा परिणाम नाही. बारामतीमध्ये पावसाचा हाहाकार. ढगफुटी सदृश पावसामुळे नदी नाल्यांना पूर. नीरा डावा कालवा फुटल्यामुळे अनेक घरांमध्ये शिरलं पाणी. 3 इमारती सुद्धा खचल्या. बारामतीमध्ये पुराच्या पाण्यामध्ये अनेक नागरिक अडकले. मदतकार्य सुरू. काही नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पूरस्थितीची पाहणी. पुण्यातील दौंडमध्ये पावसाचं थैमान. अनेक नागरिकांच्या घरात शिरलं पाणी. पुणे सोलापूर महामार्ग सुद्धा जलमय. पुण्याच्या इंदापूरमध्ये पावसाचा कहर. मदनवाडीमधील नदीला महापूर. घरांमध्ये शिरलं पाणी. नागरिकांची दाणादाण. अनेकांचे संसार उघड्यावर. मदतकार्य सुरू. साताऱ्यामधील दुष्काळी माण आणि फलटणमध्ये ढगफुटीसारखा पाऊस. बाणगंगेला पूर. 16 गावांचा संपर्क तुटला. 123 कुटुंबांचं स्थलांतर. Raigad च्या खोपोलीत देखील पावसाचा हाहाकार. ढगफुटी सदृश पावसामुळे नदी नाले तुडुंब. घरात सुद्धा शिरलं पाणी. पाताळगंगा नदीने सुद्धा ओलांडली धोक्याची पातळी. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला राज्यामधील पूरस्थितीचा आढावा. बारामती, दौंड, इंदापूरमधील पूरस्थितीवर विशेष लक्ष. पुरात अडकलेल्या नागरिकांना तातडीनं मदत करण्याच्या सूचना. राज्यभरात यंत्रणांना सतर्क राहण्याचे सुद्धा मुख्यमंत्र्यांचे आदेश. अमित शहा Nagpur मध्ये, दुपारी Nanded मध्ये शंखनाद सभा, रात्री मुंबईत दाखल होणार. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहांच्या दौऱ्यात महत्त्वाच्या निर्णयांची शक्यता.